रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला
त्या नदीवरचं पहिलं घर आहे आणि पहिल्या घरला सानुग्रह अनुदान भेटलं नाही, कशाला करायची कलेक्टर के अजून सोडून देते. काही करू नका तुम्ही. आता तुमच्या घरावर येतो आम्ही, तिथेच करू हिशोब सगळा. त्याला आज पैसे द्यायला लावा हरामखोराला. हे बरोबर नाही, तुम्ही तिथं बसून हे नका करू. वाटलं पाहिजे थोडी. त्याच्या 20 मेंढ्या गेल्या, त्याचे पंचनामे नाही, त्याचं PM झालं नाही, कसे पैसे देणार हो तुम्ही? कसे पैसे भेटणार?
पाऊल थकलं नाही.
कृषी मंत्री इकडे यायचे सोडून, आमदार खासदार तर सोडून देत, ते आलेलेच नाही आहेत.
काळ रात आली तरी पडलं सपानर, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणर, त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर, शरमेन नाही कधी झुकली मानर.
आणि कृषी मंत्री इकडे यायचं सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत. हे काय बरोबर आहे काय? शोभते काय Maharashtra ला? हे शोभते काय कृषी मंत्र्याला? जरा या इकडं बघा परिस्थिती काय.
हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात
जिल्ह्याचे जी काही कर्ज वाटप समिती असते त्याचा जो काही नॉर्म असतो, माझ्या माहितीप्रमाणे हेक्टरी 60,000 रुपये सोयाबीन आणि कापसाचा आहे. 2019ला जेवढे पैसे दिलेले आहेत लक्षात ठेवा, त्याच पद्धतीनं यावेळी सुद्धा दिले पाहिजेत.
पाऊल थकलं नाही, रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.